ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
किनवट हिमायतनगर भोकर नांदेड मार्गे मुंबईला जाणाऱ्या नंदीग्राम एक्सप्रेस धावत्या रेल्वेसमोर एका 20 वर्षीय तरुणांनी उडी घेऊन आपली जीवनयात्रा संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. धावत्या रेल्वेसमोर उडी घेऊन आपली जीवनयात्रा संपवलेल्या तरुणाचे नाव शाहीराज पांडुरंग लोलेपवाड, वय 20 वर्ष, राहणार भिसी येथील रहिवासी असल्याचे समजते. शाहीराज पांडुरंग लोलेपवाड हा आई वडिलाला एकुलता एक होता, पण धावत्या रेल्वेसमोर उडी घेऊन आपली जीवनयात्रा का संपवली याचे कारण अद्यापपर्यंत स्पष्ट झालेले नाही. धावत्या रेल्वेसमोर उडी घेऊन आपले जीवन संपवलेल्या तरुणाचा मृतदेह रेल्वे इंजिनच्या समोरील बाजूस लटकून हिमायतनगर रेल्वे स्टेशनपर्यंत पोहोचल्याने ही धक्कादायक घटना समोर आली आहे. Bureau report, GK news, Himayatnagar, Nanded.